जंगलामध्ये आपण मंदिरापाशी मस्तपैकी सप्ताह पार पाडत आहोत. आणि इकडे टीम मेंबर्स बघा चूल पेटवण्याच्या नादात आपल्या तंद्रीत व्यस्त मस्त स्वस्त आहेत. आणि ह्यो तुमचा लाडका दिनेश. दिनेश अरे लाजलास बघा, स्टाईल पुढे गेल्यावर मारते बघा, कॅमेऱ्याच्या समोर लाजते. आणि बघा इकडे कांदा कापणी वगैरे भाजी कापणी वगैरे कसं चालू आहे बघा. ए हे लढ बघा मेंबर्स कसं काम चालू केलेलं आहे. पप्पू भाई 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 आहे हो. भजन चालू आहे बघा तिकडं मस्तपैकी. आणि त्या भजनी मंडळासाठी आणि इथं बॉस आहेत बघा आत, इथनं लांबनं दिसत नाही, नंतर दाखवतो तुम्हाला. त्या भजनी मंडळासाठी इथं नाश्ता बनवायचा कार्यक्रम आपला चालू आहे. आता इथं उपीट बनवणार आहे, उपीट.
ಹೆಸರು ಬಂದೆ ನೋಡು.
अजून पाणी उकळत नाही आहे, त्यामुळं थोडस वेटिंग मध्ये आहे. आणि इकडे रवा बघा भाजून ठेवलेला आहे. आणि हे बघा इकडं भांडे आहेत. हे दोनच्या पुढे कार्यक्रमाला चालू होणार ह्या कार्यक्रमाला, स्वयंपाकच्या कार्यक्रमाला. आणि इकडं पाण्याचं टँकर आणलेलं आहे
ಸಾಕ್ ಬಾ, ದೊಡ್ಡದಾಗ್ಲಿಲ್ಲ.
पाण्यासाठी. आणि इकडं मस्त भजन चालू आहे बघा, हरिनाम. आणि तिथं पोरगी कसं झोपली बघा मस्त छान टेका देऊन. अरे जागा आहे वाटतं ती.
ಜಾಗ
आम- आमचा अनेक टीम मेंबर येत आहे बघा, आकाश पाटील.
ಅದ.
तर मित्रांनो अगोदर लाईव्हला लाईक करा, कारण की अजून भरपूर लोकांनी ह्या लाईव्हचा आनंद आस्वाद घेतला पाहिजे. असा लाईव्ह पुन्हा होणार नाही. तुम्हाला माझा व्हॉइस येत नसेल तर कमेंट करा, कारण की मी माईक वगैरे काय आणलेलं नाही, असंच मनात आलं म्हणून लाईव्ह चालू केलं मित्रांनो.
ಹಲ್ಲು ವಡ ಮುರಿದ ಹೊರಸಾಕ್
रोज मन धुणे बघा इकडे इकडे बघा, मगाशी मगाशी कोणच नव्हते.
ಮುಂದಿನ ಹಲ್ಲು ಮುರಿದ. ಹಾ.
मित्रांनो, लाईक करा. असा लाईव्ह तुम्हाला परत बघायला भेटत नाही. तुमच्यासोबत दुसऱ्यांना पण जास्त पाहायला भेटेल लाईक केल्याने. लाईकचा मला फायदा जास्त होणार नाही, कारण भरपूर लोक या सप्त्याचा स्वाद घेतील लाईव्हच्या मदतीने. त्यामुळे मित्रांनो, लाईव्हला लाईक करा. स्क्रीनवर डबल क्लिक केला तरी लाईक होऊन जाईल.
ಅನ್ನು ತೋರ್ಸ್ಲಾ.
इकडे बघा, हाय कर. हा रोहन, कुठं होतास रे? विजय व्लॉग्स थ्री.
ನಾವು ಇನ್ಸ್ಟಾಕ್ ಹೋಗಿದ್ ನನಗ ವಾಟ್ಸಪ್ ಹೋಗಿದ್ದೆ.
काला भाऊ, अरे काला है तो क्या हुआ, मन का निराला हूँ.
ಬರಂಗಿಲ್ಲ ಅಂತ
ಯಾರ
ಅಂಕಲ್ ಪಾನಿ ಯಾರು ಮಾಡೋದು?
ಅವ್ರ ಬಸ್ಸು ಅದು ಬರ್ತಾರ ಅವ್ರು. ಮಹೇಶ್
ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಹಚ್ಚ.
साईड ही साईड ही काय समजलं नाही भावा. राधे राधे.
ಲೈವಾ
हा, लाईव्ह आहे, बोल की.
ते ना आता तुला काय आणि मला काय विचारायचं सांग. आता मी चाललोय आता घरला.
मला ते खीरचं सगळं साहित्य तिथं सापडलंय. बाकी आता मसाला कोण नारायण कुटणार?
ಆ ಒಣ ಮಸಾಲೆ ಆಟ ಅಂತ ತೊಗೊಂಬರ್ತಾನ ನಾವು.
हो ना, कुठे
ಹಸಿ ಮಸಾಲೆ ನಿಮ್ಗೆ ತೆಂಗಿನಕಾಯಿ ಏನೇ ಇಡ್ಬೇಕು, ಆಮೇಲೆ ಕೊತ್ಮೀರಿ ಅದು ಹಾಕಿ ನೀವು ಇಲ್ಲ
हे नारळ बिरळ सगळे वीस बावीस नारळ होते, बावीसच्या बावीस नारळ फोडल्यात.
ಮಿಕ್ಸರ್ आणि डबा आणून ठेवलं तिथं.
हम्म.
लक्षात आला?
त्यातलं कोणाला तर एकट्याला तुझं तू जबाबदारी सोपून जायचं, कारण की मसाला माझा हात हे करायला देत नाही, माहित आहे तुला.
ए तात्या आला, तात्या ತಾತ್ಯಾ ತೂ ಸಾಕೋದು ಹರಿತಾರು.
हा, मसाल्याचं मला हे आणलं.
ದುಸರೆ ಏನಂದ್ರ ನಾ ಒಳಗ ಏರ್ಟೆಲ್ ಒಮ್ಮೆ ರೇಂಜ್ ಹೋತಂದ್ರ ಬರಂಗಿಲ್ಲ.
मी येणार की उचला उठवायला तुला.
किती वाजता?
चार वाजता येतो की,
ಅಟ್ ಲೌಕರ್ ಬೇಡ.
की सहा वाजता येतो की, नाहीतर तुझं तू सहा वाजता येत अलाराम लावून.
ಸಾ ನಾನ ಬರ್ತಾನ ಬಿಡ.
सहाला बरोबर यायचं येतं, कारण की स्वयंपाकचं जे स्वयंपाकपाशी बसायला लागते माणूस.
ಹಾ ಬಸ್ತಿಗೆ ನಾ ಬರ್ತೇನೆ.
मग मी जाऊन आंघोळ करून येतो तोपर्यंत. मी बाकीचं नियोजन करून घेतो. भाजीपाला चिरायला त्यांनी मदत करतात.
जेवणात एवढा लक्ष पूर्वक व्हायला पाहिजे. हुग्गी ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥಿತ ಆಗಬೇಕು.
इथं जेवणाचं काळजी करू नका, मी आहे.
हा
जेवणाचं व्यवस्थित होणार. तुम्ही सकाळी या, वाढायला तुम्ही थांबायचं, वाढायला मी नसणार.
ಏ ವಾಡಲ್ಲ ಹಾಗೆ ವಾಡಲ್ಲ.
हा, चला मित्रांनो, आमचं थोडंसं मीटिंग चालू आहे, त्यामुळे कमेंटकडे लक्ष नाही.
ಮತ್ ಮೇನ್ ಅಂದ್ರ ಅವೇ
दोन मिनिटं.
ಅಪ್ನೆ थांಬ ಅಭಿಷೇಕಾचा ಇದ ಯಾವೇಲ್ಲ ನಾವ ಹಚ್ಚಬೇಕು
ಸ್ವಾಮಿ ನಮ್ಮ ನಾವು ಹಚ್ಬೇಕು.
हा, स्वामीजी नाही बाबा, सहाला कोणाचं होणार नाही सोड.
ಸ್ವಾಮಿ ಯಾವೇಲ್ಲ ಮತ್ತ ಇಲ್ಲ ಹೋ ಎಟ್ ನೀವು ಟೈಮ್ ಠರಸ್ರಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಹೋದ್ರ ಕೇಳ ಅದು ರಾತ್ರಿ ಎಲ್ಲ ನಿಧಿಗೇಡ ಅದಾವತ ಬರಾಕ ಲೇಟ್ ಆದ್ರ ಇದಾಗ್ತೈತಿ.
आठ आठ वाजणारच. हा
ಮತ್ತ ಅವ ಬಂದಿಲ್ಲ ನೀವು ಬಂದಿಲ್ಲ ಹಿಂಗ ಆಗ್ತೈತಿ. ನೀವು ಠರಸ್ರಿ ಒಂದ್ ಟೈಮ್ ಹೋಗಿರಿ ಗ್ರೂಪ್ ಮೇಲೆ. ಆ ಟೈಮ್ ಕರೆಕ್ಟ್ ಅಭಿಷೇಕ್ ಆಗೋದು.
हा ग्रुप, त्या ग्रुपवर ऍड कर म्हणून तुला सांगालोय, चार दिवस झाला ऍड करणार तू.
ನೀ ಮಲ್ಕೊಂಡಿರ್ತೀನ ಎಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಿ ನಂಗೆ ಯಾವಾಗ?
अरे मी कसं ऍड करू सांग आकाश, किती दिवस झाला आता असं बोलतोय बघ.
ಏನ ಅಡಿಮಿಲ್ಲ ಮಲತ್ರದ ನಂಗೆ ಬಹುತೇನ ಇಂಟರ್ವ್ಯೂ.
ಏ
ऍडमिन इले ना, नीना ऍडमिन दी.
ನಾನು ಹೇಳ್ತಾನ ಇಲ್ಲ ಟೈಮ್ ಹೋಗ್ಯೋ ಹಂಗ ಸಹ ಹೋಗಿರಿ. ಖರಿ ಯಾವಾಗ ಚಾಲು ಮಾಡ್ತೀರಿ ನೋಡ್ರಿ. ಸಾತ್ ಹೋಗಿದ್ರೆ ನೀವು ಒಂಬತ್ತು ಮಾಡ್ತೀರಿ ನಕ್ಕಿ.
सहा वागी आठला चालू होते, सहा टाक.
ಹಾ ಸहाला अभिषेक होणार. सहा वाजता सगळेजण उपस्थित पाहिजेत. कोण मिस झालं तर तुमचं जबाबदार तर होगत बेटा.
ಈ ಎಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಆಡ್ ಮಾಡೋದ್ರಿ?
मित्रांनो, एकदा स्क्रीनवर डबल क्लिक करा. हे कशाची तयारी चालू आहे?
ಆಡ್.
मित्रांनो, आम्ही तिथीनुसार इथं मंदिरचं मूर्ती प्राण प्रतिष्ठापन केलेलं, त्या तिथीनुसार आम्ही हनुमानचा सप्ताह आयोजित करतोय दरवर्षी. फेब्रुवारी नाहीतर जानेवारी ह्या पिरियडमध्ये येते ते, गणेश जयंतीच्या आदल्या दिवशी किंवा गणेश जयंतीच्या दिवशी.
ಏ ಮಾಡಿದ ನೋಡು, ಬಂದ ನೋಡಿದ್ರಪ್ಪ.
तर मित्रांनो, ऍडमिन मार, ऍडमिन मार, ऍडमिन कर मला,
ಹೆಂಗ್ ಮಾಡೋದು?
ऍडमिन कर. ए रोहन, दाखव त्याला ऍडमिन करायला.
ಗ್ರೂಪ್
मला कोण रिमूव्ह केलेलं कळते का त्यात?
ನೀ ಎಲ್ಲಿ ವಾಟ್ಸಪ್ ಇದಾಗ ಹೊಡೆದಿತ್ತು ರಿಮೂವ್ ಯಾವ ಮಾಡ್ತಾನ?
अरे बा बाकीचं आहे ना माझं. रोहन, काटा काढते, काटा काटा काढते, काटा काढ की रे. हा, निघलं सोड. मित्रांनो, एकदा प्लीज स्क्रीनवर डबल क्लिक करा. भगवत सप्ताह असते का? होय होय, हनुमान सप्ताह तिथीनुसार असते. गणेश जयंतीच्या दिवशी नाहीतर गणेश जयंतीपेक्षा आदल्या दिवशी, गणेश जयंती झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी असते. ह्या वर्षी गणेश जयंतीच्या दिवशीच आलेला आहे. ते पंचांगचं पूर्ण मला डिटेल माहित नाही मित्रांनो. हा ठीक आहे, घे तू मेसेज टाक, मी नंतर टाकतो. मी लाईव्हला आहे. मित्रांनो, इथं मला आता उपीट करायची घाई आहे, त्यामुळे लाईव्ह बंद करायला लागेल, कृपया समजून घ्या. आणि हे बघा, तिकडे भजन चालू आहे आणि भजनी मंडळाला शाळकरी मुलं आहेत, त्यांना वेळ भरपूर झालेला आहे मित्रांनो. आता काय तर बारा वाजत आलेला आहे, त्यामुळे लाईव्हला इथं संपूया. परत सकाळच्या पारी बघूया, लाईव्ह चालू करायला भेटलं तर करूया, चार्जिंग असलं तर. स्वयंपाक ते आचार्य वेगळे आहेत, त्यावेळेला सकाळी दोन वाजता येणार आहेत ते आचार्य, त्यावेळेला बघूया. चार्जिंग असेल तर लाईव्ह नक्की घेईन आणि तुम्ही सुद्धा या सकाळी आज एक दिवस आणि बघा आमचा कार्यक्रम कसा होतो रातभर. आणि असा कार्यक्रम पुन्हा बघायला भेटणार नाही मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.